लोणंद शहरातील बौद्ध विहारात एकोणीस मार्च रोजी राष्ट्रीय कृषी अन्नविश्लेषण व संशोधन संस्था कोथरूड पुणे यांच्या वतीने महिला मेळावा संपन्न झाला या मेळाव्यात तेजश्री लोकरे प्रतीक्षा भोसले पराग भापकर श्रीरंगा पोखरकर संतोष देवकाते आदींनी मार्गदर्शन केलं याप्रसंगी नगराध्यक्ष सौ सीमा खरात सुषमा राजे घोरपडे शैलजा खरात डॉक्टर स्वाती शहा शारदा भस्मे प्राची ताकतोंडे नूतन गायकवाड रेश्मा खरात पूजा खरात शिल्पा कोळेकर पौर्णिमा खरात रजनी शिंदे रजिया इनामदार आदी महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या खबरगावाकडची प्रतिनिधी दिलीप वाघमारे लोणंद लोक आहेत त्यांना तिथं सांडगे खायला मिळत नाहीत पापड खायला मिळत नाही हुरडा खायला मिळत नाही किंवा मेथपूट खायला मिळत नाही या दुर्मिळ गोष्टी किंवा माडगं असते ते माडग्याचं पीठ पण खायला काय करून विकतात बघा जात्यावर जळलेल्या डाळे असतात त्या सुद्धा दुर्मिळ आहेत हा दुर्मिळ प्रकार त्यांना आपण त्या ऑनलाइन पैसे नाही फूड अँड लायसन मला काढायचं नाही तर युगंधराच्या नावावर जे फूड अँड लायसन आहे त्याच्या अंडरच आपण पॅकिंग करणार आणि ते तो माल व्ही कार्ड म्हणून एक आपल्याला ऑनलाईन शॉपिंग आपण चालू करतोय आणि त्याच्यावर ते पोस्ट केले जाणार जसं फ्लिपकार्ट अमेझॉन वरती प्रोडक्ट दिसतात तसे आपले प्रोडक्ट त्या ठिकाणी युगंधराच्या मार्फत तिथे पोस्ट केले जाणार ऑनलाईन आलेले ऑर्डर संपर्क करून तुमच्यापर्यंत ऑर्डर येणार त्याचा मेल येणार आणि त्या मार्केटिंग करण्याचा आम्ही नाफारी संस्थेतर्फे आधी ते ट्रेनिंग घ्यायला आलोय नाफारी म्हणजे नॅशनल अॅग्रिकल्चर फूड अनालिसिस रिसर्च इन्स्टिट्यूट यांचं आमचं ऑफिस जे आहे ते कोथुर पुणे इथे आहे आता आम्ही लोनमध्ये जो ट्रेनिंग प्रोग्राम घेतोय तो सी एस आर फंडातून घेतोय म्हणजे देसाई फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सी एस आर फंडिंग जे आम्हाला मिळालेले आहे नाफारीला त्या सी एस आर पंडिंगमधून आम्ही घेतो याच्या आधी आम्ही चार पाच प्रोग्राम घेतलेले आहेत सातारा असेल तर असेल वाई आहे कवठे आहे आणि निंबोडी नी गावामध्ये पण आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम घेतो या ट्रेनिंग प्रोग्रामचं मुख्य उद्दिष्ट आमचं हेच आहे की आर्थिक दुर्बल घटकातल्या ज्या महिला आहेत त्यांना सक्षम करणे त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं त्यांनी स्वतः फूड प्रोसेसिंगमध्ये त्यांचे व्यवसाय सुरू केले पाहिजेत यासाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रधानमंत्री सुषमा अन्न प्रक्रिया उद्योग योजना जी आहे त्याच्याबद्दल माहिती देतो त्यांना स्कीमसाठी कसं ॲप्लिकेशन करायचं यासोबतच काही महिलांचे यादीचे काही व्यवसाय आहेत जसं कुरडई असेल पापड असेल लोणची असेल यामध्ये त्यांचे व्यवसाय आहेत तर त्याच्यासाठी त्यांना पॅकेजिंग कसं उत्कृष्ट आयडियलचे पॅकेजिंग असतं एफ एस एस आयनुसार पॅकेजिंग लेबलिंग आणि यासोबतच त्यांनी मार्केटिंग डोमेस्टिक मा मार्केटिंग कसं केलं पाहिजे यासोबतच त्यांनी एक्सपोर्टसाठी पण त्यांनी विचार केला पाहिजे याची पण आम्ही त्यांना माहिती देतो ब्रँडिंगसाठी त्यांचा स्वतःचा ब्रँड कसा डेव्हलप केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचं आम्ही मार्गदर्शन करतो त्यांना आमच्या नाफारी संस्थेमार्फतच आम्ही युगांदा फाउंडेशन जे साताऱ्याचे आहे यासोबतच जे गरजे मराठी ग्लोबल आहे या दोन्ही संस्थांच्या मार्फत आम्ही संयुक्त विद्यमानाने हे महिलांसाठीचे प्रोग्राम आम्ही आयोजित करत आहे धन्यवाद पाहिजे तुम्हाला जर स्वतःला काही आजार असेल ताप येत असेल कोल्ड असेल सर्दी असेल जर तुम्ही फूड प्रॉडक्ट बनवत असाल तर नक्कीच तो पदार्थ करा म्हणून स्वतःला जर तब्येत आपली फ्रीक नसेल तर आपणच पदार्थ बनवायची जात होतं स्वतःला जखमी झालेली आहे तरी पण तुम्ही डेअरीचं काही प्रॉडक्ट बनवताय काही वेगळी बनवताय कुरडया बनवताय जखम जीवन असते ना आपली जखमपासून पण आपले जमकीच्या पदार्थामध्ये जातात तेव्हा आपण बनवायचं नाही जर आपण व्यवस्थित पीक आहोत आपल्याला कुठलाही आजार नाही आहे काही नाही आहे तर आपण स्वतः पॅप मास्क हँड ग्लोव्ज आणि स्वतःचे काळजी घेऊन ते पदार्थ बनवायला सुरुवात करायची तर ही बेसिक वैयक्तिक स्वच्छता आणि कुठलाही पदार्थ बनवत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची सर्वात पहिले स्वतःचा हात स्वच्छ करून पदार्थ बनवायला सुरुवात जसं आपण स्वयंपाक करताना जर हात स्वच्छ करून सुरुवात केली तर, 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 तर तीच सवय आपल्याला प्रॉडक्ट बनवताना पण लागू तर हा जर तुम्ही भाग घेतला तसं या एकमेक या योजनेत जर भाग घेतला तर तुम्हाला प्रशिक्षण फ्री मार्केटिंग ब्रॅनिंगसाठी पण तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे आता वीज भांडवल जर समजा असेल एका महिला एका गटामध्ये दहा महिला आहेत तर एका महिलेला चाळीस हजार रुपये एवढं गव्हर्नमेंट तुम्हाला वीज भांडवलला पैसे मिळतात तर दहा महिन्याचे किती झाले चाळीस हजाराने दहा महिन्याचे किती झाले चार लाखापर्यंत तुम्हाला वीज भांडवांचा एवढा सपोर्ट मिळू शकतो म्हणजे चार लाखांपर्यंत थोडी तुम्ही तुम्ही आणंसून घेऊ शकता कुठलाही छोटा व्यवसाय करायचा असेल तरी चार लाख खूप झाले म्हणजे जे काही तुम्हाला तुम्ही कॉन्ट्रीब्युशन तुम्ही चाळीस हजार घेतलेले त्याच्यामधून पण तुम्ही दाखवू शकता पण चाळीस हजार इथपर्यंत तुम्हाला दहा सदस्य असतील तर तेवढे मिळणार अकरा सदस्य असतील तर दहालाच मिळणार अकरा वेळेला मिळणार नाही ठीक आहे दहाचा महिला महिलांच्या बचत टाकणं गरजेचं आहे